कालच्या शासन निर्णयानंतर मनोज जरांगे पाटलांनी आपला आरक्षणासंदर्भातला विजय झाला असं जाहीर केलं. मात्र त्यानंतर अनेक प्रतिक्रिया या संपूर्ण विषयावरती येत आहेत. सरकारचा जो शासन निर्णय होता हा कितपत मराठा समाजासाठी फायदेशीर ठरणार आहे किंवा जे जरांगे आपल्या मागण्यांवरती ठाम होते, मग ती सगळे सोयऱ्यांची असो किंवा सरसकट मराठ्यांना आरक्षण देण्याची असो, या मागणीपासून काही पावलं मागं असतानाच काल सरकारसोबत सरकारचा शासन निर्णय त्यांनी कसा मान्य केला, याबाबत बोलण्यासाठी माझ्यासोबत मराठा आरक्षण अभ्यासक Balasaheb Sarate आहेत. सर, काय सांगाल, कसं बघताय तुम्ही कालच्या या सगळ्या घटनेकडे?
एकूण मराठा समाजाने मुंबईत केलेलं आंदोलन आणि सरकारने घेतलेली भूमिका याचा थोडा व्यापक विचार करावा लागतो. जरांगे पाटलांचं नेतृत्व समाज मान्य आहे, त्यांच्याबरोबर लाखो लोक मुंबईत गेले होते आणि त्यांच्या शब्दाला ते मान देणारे होते. मुंबईत त्यांनी गेल्यानंतर ज्या काही कायदेशीर प्रक्रिया असतात आंदोलन करण्याच्या, त्याच्यामध्ये कुठेतरी त्रुटी राहिली असं याचा फायदा भाजपने घेतलेला आहे, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे, हे स्पष्ट दिसतंय. पहिल्या दिवशी त्यांना सुविधा दिल्या नाही ना, मग त्याच्यामुळे मराठा समाजाने गावगावातून भाकरी नेल्या किंवा बाकीची रसद पुरवली किंवा तिथल्या दात्यांनी पण काही पाणी दिलं, हे दिलं. मग तिथे सुविधा निर्माण झाल्यानंतर 2 दिवसांनी थोडेसे आंदोलक शिथिल झाले, इकडे तिकडे भटकू लागले किंवा काहीतरी उल्लडबाजी करू लागले. याचा सगळा फायदा मीडियाच्या माध्यमातून सरकारने घेतलेला आहे. ते सगळं कोर्टात रिपोर्टिंग केलं आणि कोर्टाकडून एक आदेश घेतला आणि हे आंदोलन आता बंद केलं पाहिजे, जरांगे पाटलांना उठायचा आदेश दिला पाहिजे. मग तो आदेशही त्यांना मिळाला. तेव्हा सरकारने एक पक्ष म्हणून सरकारने त्यांची बाजू मजबूत करून घेतली आणि मग जरांगे पाटलांकडे प्रस्ताव दिला. त्याच्यामुळे जरांगे पाटलांच्या हातात फार काही उरलं नव्हतं. तो प्रस्ताव घेणं, कोर्टाचा आदेश मानणं आणि समाजाला सांगणं की आपण विजयी झालेलो आहोत, ते त्यांनी केलं. कारण नाहीतर मग मुंबईमध्ये सगळ्या अनुयायांमध्ये एक रोष निर्माण झाला असता, आक्रोश निर्माण झाला असता आणि अनुचित प्रकार घडू शकला असता. त्यामुळे ते एक हँडल करण्याची पद्धत त्यांनी चांगली वापरलेली आहे. त्यामुळे जरांगे पाटील यशस्वी झाले का अयशस्वी झाले, तर माझं म्हणणं ते यशस्वी झाले अनेक प्रकारे. म्हणजे मुंबईत इतक्या लोक गेले ते त्यांचं यश आहे, समाज त्यांना मानतो ते त्यांचं यश आहे, मुंबईमध्ये मराठी माणसाचं अस्तित्व दिसले हे त्यांचं यश आहे, नॅशनलपर्यंत त्यांच्या मोर्चे त्या आंदोलनाची दखल घेतली हे त्यांचं यश आहे. सरकारने कोर्टाचा वापर केला, मीडियाचा वापर केला, एक स्टेप त्यांना करता आली म्हणून जरांगे पाटलांसमोर फार त्या ठिकाणी पर्याय उपलब्ध नव्हते. पण ते सुद्धा घेण्याचा चाणाक्षपणा, त्याच्यातून समाजाला परत घरी जाण्यासाठी, शांततेने जाण्यासाठी सांगणं आणि ते करून घेणं हे नेतृत्वाचंच लक्षण असतं. त्यामुळे ते जे केलं ते त्यांना मॅक्झिमम पॉसिबल म्हणजे जास्तीत जास्त शक्य होतं ते त्यांनी केलेलं आहे असं एकंदरीत दिसून येतं.
नाही, अशीच गर्दी, अशाच प्रकारचा विजयी जल्लोष किंवा गुलाल उधळणं हे पहिल्यांदा सुद्धा एकदा झालं होतं, त्यानंतर आता दुसऱ्यांदा झालेलं आहे. मात्र पहिल्यांदा त्यांनी हे सगळं विजय जाहीर केल्यानंतर पुन्हा एकदा उपोषणाला बसण्याची वेळ त्यांच्यावरती आली होती, कारण अनेक जणांनी त्या निर्णयानंतर रोष व्यक्त केला होता, काही प्रतिक्रिया दिल्या होत्या. आता तशीच परिस्थिती होऊ शकते असं तुम्हाला वाटतं का? मराठा समाजाला कालच्या शासन निर्णयाचा पक्का फायदा होतोय?
नाही, शासन निर्णयाबद्दल मला काही स्पष्टता केली पाहिजे. त्यातली पहिली गोष्ट अशी की सरसकट कुणबीकरण काही या शासन निर्णयाने झालेलं नाही. म्हणजे मराठवाड्यातल्या सगळ्या मराठा समाजाच्या नागरिकांना ज्याला इच्छा असेल त्याला मला कुणबी दाखला द्या, कारण मी मराठा आहे आणि मी पूर्वी कुणबी होतो, एवढ्या कारणास्तव त्याला दाखला नाही मिळणार. त्याच्यामध्ये असं म्हणलेलं आहे की 67 पूर्वीचे तुम्ही रहिवासी आहात याच्याबद्दल तुम्ही ॲफिडेव्हिट देऊ शकता, शेतीचे पुरावे देऊ शकता, तो वेगळा भाग आहे, तो सगळ्यांनाच लागू असतो. परंतु तुमच्याकडे जर कुणबी म्हणून दाखला पाहिजे असेल तर तुमच्या कुळामध्ये, रक्ताच्या नात्यामध्ये, तुमच्या भावकीमध्ये कोणाची तरी एकाची नोंद असली पाहिजे. ती नोंद असेल तर त्याचा फायदा सगळ्यांना देण्यासाठी जर तुम्हाला वंशावळीमध्ये अडचण येत असेल तर त्याच्यासाठी समिती नेमली की तुम्ही एका वंशावळीतले आहात का, तुम्ही एका गणगोतातले आहात का, म्हणजे रक्ताच्या नात्यातले आहात का, याची ते चौकशी करतील आणि ते प्रमाणपत्र देण्यासाठी पुढचं काही ना काहीतरी सर्टिफिकेट देतील. तर याच्यामध्ये जास्ती प्रमाणपत्र मिळण्याचा जो अपेक्षा आहे ती काही फुलफिल होत नाही, कारण कुणबी नोंद कोणाची तरी सापडली पाहिजे ना एका कुळातली. ती आज सापडली तरी आजही तसंच लागू आहे. वंशावळीसाठी फायदा होईल हे आपण थोडं मान्य केलं तर 5-10% याच्यातून वाढ होऊ शकते भविष्यामध्ये. आणि परसेप्शन बदलतं, म्हणजे धारणा बदलते लोकांची. आता हे झालंय ना, आता आपल्याला कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतं म्हणून ते लढतात, त्याचा पाठपुरावा करतात, तर त्याच्याने सर्टिफिकेट मिळण्यामध्ये आणखी
नाही, म्हणजे केवळ ही एक आशा दाखवल्यासारखं आहे का समाजाच्या तोंडाला पानं पुसण्यात आली आहेत?
नाही, आज जे मिळत होतं त्याच्यात 2-5% चांगली गोष्ट घडलेली आहे, त्याच्यामुळे ते मागे तर गेलं नाही, नुकसान तर झालं नाही, हे नक्कीच सांगता येतं. सगळ्यांना मिळणार का, सगळ्यांना मिळणार नाही हे पण सांगितलं पाहिजे. उदाहरण सांगतो की नात्याचा अर्थ काय आहे त्याच्यात, गावातले नाते म्हणजे काय. आता मी समजा सराटे आहे, सराटे कुटुंबाकडे जर कुणबीची नोंद नाही तर माझी आत्या गावात राहते आणि त्यांच्या कुटुंबाच्या नोंदीचा मला फायदा होत नाही. माझी पुतणी व्याह्याकडे समजा दिली एका दुसऱ्या कुळामध्ये, त्यांच्या कुळातल्या नोंदीचा मला फायदा होत नाही. सराटेंच्या कुळात कुठेतरी नोंद पाहिजे ना, तर ती आधी पण अट होती, आता पण अट आहे, ती अट कुठे गेलेली नाही.
मग ज्यांच्याकडे कुणबी नोंदी नाहीत अशा मराठ्यांना याचा फायदा होणार नाही.
कुणबी नोंदी नाहीत म्हणजे कुणबीचा दाखला मिळणार नाही, एवढं नक्की सांगता येतं. आता मग मराठा समाजासमोर पर्याय काय, हा जेव्हा मुद्दा येतो त्याच्यावर गांभीर्याने विचार करावा लागतो. कारण मराठा समाजाला जे SCBC 10% आरक्षण दिलेलं आहे ते सगळ्या समाज बांधवांसाठी उपलब्ध आहे. ज्यांच्याकडे कुणबी नोंद सापडली, ज्यांच्या रक्ताच्या नात्याकडे कुणबी नोंद सापडली त्यांच्यासाठी OBCचं रिझर्वेशन उपलब्ध आहे आणि ज्यांच्यासाठी नाही त्यांच्यासाठी SCBC reservation उपलब्ध आहे. SCBC गेलं तर तेव्हा मागणी करता येईल, सरकारकडे वेगळा पुन्हा पर्याय देता येईल किंवा EWS मध्ये वाढून घेता येईल, ते नंतरचे भाग आहेत. पण SCBC आज आहे त्यामुळे पर्याय नाही असं म्हणता येत नाही ना.
मला एक सांगा, मग जरांगेंनी ज्या ॲग्रेशनमध्ये किंवा ज्या ॲग्रेसिव्हली ते मुंबईमध्ये पोहोचले होते आणि सरसकट आरक्षणाची जी मागणी केली होती, ती मागणी कुठं ना कुठं तरी बाजूला राहिलेली आहे का? त्याचबरोबर जी सरकारची भूमिका होती की ओबीसी आरक्षणाला धक्का न लागू देता मराठा समाजाला आरक्षण द्यायचं, या दोन्ही बाबी याच्यामध्ये कसं बघता?
सरकारला त्यांचं दुखणं नक्कीच चिंताजनक होतं, त्यामुळे त्यांनी कोर्टाचा मीडियाच्या माध्यमातून फायदा घेऊन कोर्टातून आदेश मिळावा आणि आंदोलन कसं संपवता येईल याची त्यांनी चाल चालली. ते चिंता होतीच ना, ओबीसी आरक्षणाचा टक्का कमी होऊ नये म्हणून, त्यामुळे सरकारने त्यांची बाजू सांभाळलेली आहे. आता मुद्दा असा आहे की जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या होत्या त्या सरकारने केल्याच पाहिजे. अशा तऱ्हेने ज्येष्ठ वकिलाकडून, कायदे तज्ञाकडून त्या जर चांगल्या मांडून घेतल्या असत्या, सरकारला बाध्य केलं असतं की याला तुम्हाला हे पर्याय तुम्ही हे केलं पाहिजे, तर कदाचित अधिक प्रभाव पडला असता असं आपण म्हणू शकतो. परंतु ज्या मागण्या केलेल्या होत्या त्या आत्ता असलेले आरक्षण, आत्ता असलेले कायदे, एकंदरीत परिस्थिती याचा विचार करून जर त्या केलेल्या नसतील तर मग त्या मंजूर होण्याचा प्रश्न फारसा येत नाही.
मराठा आरक्षणा संदर्भामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून लढा सुरू आहे. तुमच्यासारखे अभ्यासक आहेत, काही याचिकाकर्ते सुद्धा आहेत. असं असताना तुम्हाला वाटतं का की आरक्षणाचा लढा आता काल manoj jarange पाटलांनी जाहीर केल्यानंतर संपलेला आहे?
मी तुम्हाला सांगतो, मराठा आरक्षणाचा लढा हा स्टेप बाय स्टेप पुढे गेलेला आहे. एका दणक्यात आम्ही असं
नाही, काल झालं त्याला तुम्ही विजय मानता.
करून घेऊ असं म्हणता येत नाही, एका दणक्यात सगळं होत नाही. दुसरी गोष्ट, आज मराठा समाजाला जे आरक्षण मिळालं ते समाजाशिवाय मिळालं का? समाजाच्या आंदोलनामुळेच मराठा समाजाला आरक्षण मिळालं ना. मराठा क्रांती मोर्चाने मोर्चे काढले म्हणून तर एक आरक्षण मिळालं, ते रद्द झालं, पण दुसरं मिळालं ना. आज दोनदा दोनदा आयोग बसवलं, दोनदा दोनदा मराठा समाजाचं पात्रता सिद्ध झाली ना. मग शुक्रे आयोगाने सांगितलं की घटनात्मक चौकटीमध्ये यांना वेगळ्या प्रवर्गामध्ये आरक्षण द्या, तर सरकारला ते बंधनकारक असतं, सरकारने दिलेलं आहे. आंदोलन केलं समाजाने म्हणून चालना मिळते. अभ्यासकांचाही काही त्याच्यात रोल असतो किंवा वकिलांचा रोल असतो, परंतु समाज मागे असल्याशिवाय तर मागणी मंजूर होत नाही ना. मग
यापुढेही तुमचा लढा चालू राहणार.
आरक्षणाच्या मध्ये आता आमच्या अडचणी SCBC मध्ये OBC ला जे फायदे मिळतात ते मिळत नाही, OBC ला जे वयाची अट शिथिल आहे ते यांना नाही, फ्रीशिप जी OBC ला मिळते ते मराठ्यांना मिळत नाही. मग अशा अडचणी ज्या आहेत त्या सोडवण्यासाठी तर लढावंच लागतं ना, पाठपुरावा करावाच लागतो ना. कुणबीमध्ये नोंदी असतील तरी गावचे अधिकारी अडचणी आणतात, ते त्या ठिकाणी व्हॅलिडिटी देत नाहीत, त्याच्यासाठी लढावंच लागतं ना. आरक्षणाचा लढा हा मोर्चा करून, मुंबईला आंदोलन करूनच लढावा लागतो असं काही नाही ना. पाठपुरावा पण असतो, संवादही असतो, बैठका असतात, अनेक मार्गाने तो लढा चालू असतो. आंदोलन करणं, आंदोलनकर्त्याच्या नेत्याने म्हणणं की मी हे करूनच आणेल, तसं नाही म्हणलं तर कोण त्यांच्या मागे येईल? ते तर करावंच लागतं. चळवळ म्हटलं की हे सगळं आलंच. त्यामुळे ते अपयशी ठरले का नाही, कारण त्यांनी आंदोलनाची एक भूमिका घेतली, ती ठामपणे अनुयायाला समजून सांगितली, ती तिथे वठवली, त्यामुळे त्यांचं यशच आहे, त्याला अपयश म्हणता येणार नाही.
पण जी त्यांची मागणी, मूळ मागणी होती ती मात्र पूर्ण नाही झाली ना.
मागण्या मंजूर होणं हे काही नेहमीच शक्य नसतं आंदोलनामध्ये, हे पण तुम्ही समजून घ्या. पण समाजाचा प्रभाव तर निर्माण झाला ना.
समाजाचं नुकसान तर काही झालं नाही ना, कुठे अनुचित प्रकार तर घडला नाही ना, मोठ्या प्रमाणामध्ये काही दंगल तर झाली नाही ना, पोलिसांनी अटक सत्र तर केलं नाही, लाठीचार्ज तर केला नाही. या सगळ्या गोष्टीतून पण आंदोलनाचं मूल्यमापन करावं लागतं.
एक अभ्यासक म्हणून सांगा, एक शेवटचा प्रश्न आहे. जरांगे पाटलांनी आता आरक्षणासंदर्भातला आपला काल विजय तर जाहीर केला, पण त्यांनी आपला लढा सुरूच ठेवा असं तुम्हाला वाटतं?
नाही, जरांगे पाटलांनी काय करावं हे त्यांच्या नेतृत्वाचा विषय आहे, त्याच्याबद्दल मी आता कॉमेंट करणं बरोबर नाहीये. त्यांच्यासमोर काही प्लान असेल तर त्यांनी जरूर त्यांच्या प्लान प्रमाणे जावं. मराठा समाजासमोर हे एक एसईबीसी आरक्षण आहे, ते टिकवण्यासाठी मराठा समाजाने पुढाकार घेतला पाहिजे, ते आपलं आरक्षण समजलं पाहिजे. कुणबी म्हणून ज्यांच्या नोंदी आहे त्यांनी कुणबी म्हणून आरक्षण घेतलं पाहिजे, एवढंच मी सांगू इच्छितो.
नक्कीच. तर हे होते मराठा आरक्षणासंदर्भातले अभ्यासक बाळासाहेब सराटे आणि त्यांनी एकूणच कालच्या सगळ्या घटनेसंदर्भात विश्लेषण केलेलं आहे. लोकमतसाठी अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.